sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नेरुर जिल्हा परिषद मतदारसंघातून नेरुर पंचक्रोशी ग्रामविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे शिवसेना पुरस्कृत उमेदवार रूपेश पावसकर यांनी नेरुर, वालावल, कवठी, चेंदवण येथून आज प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांची उपस्थिती होती.
इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफला प्राप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सुफलाश्च मनोरथाः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः.
तू राही जा त्या ठिकाणी आपलं हजर रवा घातलं शब्द ऋतो आज त्यांना दोन तू करू आज तू बाळा तू नीटकार्य जाव आज तू काय सांगणार त्याच्या तू राजी जाव त्या ठिकाणी आपलं हजर रवा घातलो शब्द ऋतो आज निवडून आज तू करू कोणत्या बाजू तू कोणत्या तू करू कोणत्या बाजू तू करू आज तू जैन बेरामन असं आज तू काय सांगणार त्याच्या तू राजी जाव त्या ठिकाणी आपलं हजर रवा घातलो शब्द ऋतो त्यांना निवडून आदू कोणत्या बाजू तू करू आज तू तीनशे चार पंचाळीस तू एकटा असं आज तू काय सांगणार त्या तू राजी जाव त्या ठिकाणी आपलं हजर रवा घातलो शब्द तू करू कोणत्या बाजू तू करू आज तू marathi असो तू काय सांगणार ते.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.